नाशिक-मनमाड रेल्वे मार्गावरील वडगाव पंगु येथे सहा हरणांचा रेल्वेखाली मृत्यू. नाशिक जिल्ह्याच्या मनमाड नाशिक रेल्वे महामार्गावरील चांदवड तालुक्यातील येथे कांडेकर वस्तीजवळ भरधाव रेल्वेने तीन हरणांना उडविल्याची घटना शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी घडली असून या घटनेने सर्वत्र परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरापासून जवळच असलेली वडगाव पंगु हा जंगल परिसर असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वन्य प्राण्यांचे वास्तव्य आहे. खांडेकर वस्तीजवळच्या धडकेत मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबतची माहिती या परिसरातील वन्य प्राणी पशु मित्र भागवत झालटे यांनी दिली आहे. या अगोदर वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी वडगाव पंगु कातरवाडी परिसरात या वन्य प्राण्यांना वाचवण्यासाठी दखल घ्यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती. मात्र संबंधित प्रशासनाने योग्य ती दखल घेतली नाही. त्यामुळे वन्य प्राणी वस्तीकडे धाव घेत आहेत. यामुळे कुठलेही हरणांच्या पिल्लांची शिकार करतात. अशा प्रकारे हरणांचा मृत्यू होत असल्याची तक्रार होती. मात्र संबंधित विभागाने याची दखल घेतली नसल्याने वन्य प्राण्यांना लहान जीव गमवावा लागत असल्याची खंत व्यक्त केली जात आहे. हरणांचा रेल्वेखाली मृत्यू झाल्याची सविस्तर माहिती येथील वन विभागाचे अधिकारी निलेश यांना भाऊ साठे यांनी दिल्यानंतर त्यांनी त्वरित वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिल्यानंतर तातडीने स्थानिक वन विभागाचे कर्मचारी तेथे हजर होऊन त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केलाय.
आज या ठिकाणी हरिण आणि तीन हरणांचा मृत्यू झालेला आहे आणि ते पाण्यासाठी इकडं एक नाला बंधारा आहे, तिथं पाणी पिण्यासाठी ते रेल्वे क्रॉस करत होते. लेकिन वंदे भारत ही 5:30च्या दरम्यान <clears throat> माझ्या मतानं आली आणि तीन हरणांचा इथं मृत्यू, दुर्दैवी मृत्यू झाले. अतिशय वाईट घटना झाली आहे, पण प्रशासनानं याची नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
आम्ही सर्व बाहेर काढून बाजूला टाकले सर्व हरणं. एकूण तीन हरणं आहे आणि तीन हरणं रेल्वेच्या त्या साईडनं गाडी पास झाल्यानंतर निघून गेले.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी मुक्तराम बागुल, नांदगाव.